नमस्कार मैत्रिणींनो, आपले स्वागत आहे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण आम पापड कसे बनवायचे ते बघूया. कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण आंबे घेतले, पिकलेले आंबे घ्या, त्यांना स्वच्छ धुवून घ्या. धुवून झाल्यानंतर आता आपण त्याचे देठं कट करून घेऊया. सर्व आंबे कापून घेऊया. त्यातला जो बी गर आहे तो सर्व गर काढून घेऊया. या पद्धतीने गर काढून घ्या. गर काढून झाल्यानंतर आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण तो सर्व गर टाकून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, फक्त आपल्याला आंब्याचं गरच दळून घ्यायचं आहे. या पद्धतीने एकदम व्यवस्थित दळून घ्या. दळून झाल्यानंतर आता आपण एक सुजीची चाळणी घेतली आहे, त्याच्यामध्ये जो बी आंब्याचा गर दळून घेतला आहे तो सर्व टाकून घेऊया. एका चमच्याच्या साहाय्याने सर्व गर गाळून घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये एक पण डिखुळी राहणार नाही, सर्व बारीक असा गर गाळला जाईल. एक कढई घेतली, गरम होण्यासाठी ठेवली आहे, त्याच्यामध्ये आता सर्व आंब्याचा गर टाकून घेऊया. मला जेवढे बी आम पापड बनवायचे त्या अंदाजानुसार तुम्ही आंब्याचा गर घेऊ शकता. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण गरजेनुसार साखर टाकूया. आंबे कितपत गोड आहे त्या अंदाजानुसार तुम्ही साखर टाकू शकता. जोपर्यंत हे मिश्रण घट्टसर होत नाही, साखर वितळत नाही, तोपर्यंत हे आपल्याला आटवूनच घ्यायचे. या पद्धतीने 10 मिनटं तरी आपण गॅसवरच राहू द्या व व्यवस्थित घट्टसर होऊ द्या. हे बघा, आपला आम पापड बनवण्यासाठी मिश्रण तयार झालं आहे. त्याला आता आपण काढून घेऊया. गॅस बंद करूया. आता आपण एक स्टीलचं ताट घेतलं आहे, त्याला तूप लावून घेऊया. या पद्धतीने तुपाचा हात लावा किंवा तुम्ही तेलाचा हात लावला तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. जे बी मिश्रण आपण तयार केलं आहे सर्व मिश्रण टाकून घेऊया आणि त्याला ताटामध्ये व्यवस्थित पसरून देऊया. या पद्धतीने एकसारखं पसरून द्या. जितकं पातळ पसरवशाल तितकं आमपापड तुमचा व्यवस्थित होईल. या पद्धतीने व्यवस्थित पसरून द्या. पसरून झाल्यानंतर आता 2 दिवस कडक उन्हामध्ये व्यवस्थित वाळून घेऊया. या पद्धतीने कडक उन्हामध्ये वाळून घ्या. हे बघा, आपले 2 दिवस पूर्ण झाले. आपण कडक उन्हामध्ये आपला आमपापड वाळून घेतला आहे. या पद्धतीने आमपापड नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी होतो. तुम्ही लहान मुलांना जेव्हा बी आंबे नसतात तेव्हा या पद्धतीने आमपापड बनवून खायला देऊ शकता. बनवून ठेवायचा आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही खाऊ शकता. आता आपण त्याचे तुकडे करून घेऊया किंवा रोल करून ठेवला तरीही चालेल. अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्याचा वापर करून झटपट होणारा हा आमपापड आहे. नक्की एकदा तरी बनवून बघा. जास्त दिवस टिकणारा हा आमपापड आहे. तुम्ही आंब्याच्या सीझनमध्ये असा आमपापड बनवून ठेवू शकता आणि जेव्हा बी आंबे नसतील तेव्हा हा आमपापड खाऊ शकता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व असा झटपट होणारा आमपापड एकदा तरी बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.